विदर्भ-कोकण ग्रामीण बँकेचा IFSC code व खाते क्रमांक बदलला. 3 महिन्यांचे कमिशन थकल्याने राशन दुकानदारावर आत्महत्या करण्याची वेळ, तर भंडारा पुरवठा विभागाकडे तात्काळ मंत्रालयीन कारवाईची मागणी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWSमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा सरकारी रास्तभाव दुकानदारांना मागील 5 महिन्यांपैकी जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यांचे कमिशन अजूनही मिळाले नाही. ज्या रास्तभाव दुकानदारांची खाती पूर्वीच्या विदर्भ-कोकण ग्रामीण बँकेत, सध्याच्या महाराष्ट्र ग्रामीण बँक आहेत, त्यांच्या कमिशनची रक्कम बँकेच्या IFSC code आणि खाते क्रमांकात झालेल्या बदलामुळे त्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. या तांत्रिक बदलामुळे दुकानदारांचे कमिशन अडकून पडले असून त्यांच्यासमोर मोठे आर्थिक संकट उभे राहिले आहे. या अत्यंत गंभीर परिस्थितीमुळे अनेक दुकानदारावर आत्महत्या करण्याची वेळ आल्याचे बोलले जात आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या दुकानदाराने टोकाचे पाऊल उचलले तर त्यांची संपूर्ण जबाबदारी अन्न पुरवठा विभागाची असेल, असा गंभीर इशारा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघटना राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी दिनांक 19 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता दिला आहे. भंडारा जिल्ह्यातील सर्व बाधित दुकानदारांची जिल्हा पुरवठा विभागाकडे मागणी आहे की विभागाकडून मंत्रालय स्तरावर तात्काळ कारवाई करून थकीत 3 महिन्यांचे कमिशन त्वरित त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावे, जेणेकरून दुकानदारांना लवकरात लवकर दिलासा मिळेल. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.